हॅलो.
हो सर नमस्कार. मी कॉम्रेड उज्वला पडलवार बोलतीये नांदेडवरनं.
हो, तुमचा व्हिडिओ फार आवडला मला.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि मी खूप शेअर केला तो सगळीकडे.
आणि हो हो सर, हो. आणि विशेष म्हणजे आपले मनपूर्वक आभार, कारण ज्या क्षेत्राकडे कोणाची नजर नाही त्या क्षेत्राला आपण बाहेर आणण्याचं काम केलं आणि न्याय दिला. अ, हो हो आपल्या सगळ्या टीमचे आभार, परंतु थोड्याशा उणीवा पण आहेत, आमची तक्रार आहे तुमच्याकडे.
धन्यवाद ताई. बोला ना, बोला ना.
<laughs> म्हणजे त्याच्यात अजून आपण ऍड करू शकलो असतो बॅकग्राऊंड.
हम्म हम्म.
हा, बाकी म्हणजे अ, आंदोलनात्मक असेल, सरकारच्या धोरणात्मक असेल किंवा मग अजून त्यांचं काम म्हणजे बासष्ट याच्यावर काम करतात त्या वेगवेगळ्या हेडवर.
अच्छा.
तर अ, ठीक आहे, पण आहे ते.
हम्म हम्म हम्म. ते काय होतं ना, सिनेमा नाही, सिनेमा हे माध्यम ना, आपण असं इमॅजिन करूया की सर्वसामान्यांना काहीच घेणं नाही आशाशी, अशीच परिस्थिती आहे, बरोबर?
हा हा. हा हा. हो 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 सर.
तर त्यांना आपल्याला एक गोष्ट सांगावी लागते, एक रंजकता आणावी लागते, मग गंमत गंमत करावी लागते थोडी, आणि मग आपल्याला जे सांगायचंय ते हळूच सोडायचं.
हा हा. येस. बरोबर.
आता काय होतं की आपण क्लास घेत बसलो ना लोकांचं, मग ते दोन तास बसू शकत नाही थिएटरमध्ये.
येस सर. हा हा हा.
तर त्या सगळ्या गोष्टी आपण आणल्या आणि त्याची नुसतं आशांना नाहीये, त्या तर बघणारच आणि त्या आपल्या हक्काच्या आहेत, पण समाजातल्या सगळ्या घटकांपर्यंत आशा पोहोचावी, त्यांना कळावं की काय कळकळीने ही बाई काम करते.
अच्छा. बस सर. हो सर.
तर तो तो उद्देश आहे आपला सिनेमाचा.
हो हो.
त्यामुळे मी पण तुम्हालाही आवाहन करेन की आपण आता आशाताईंना तर नेलं नेलंच आहे, तर त्या सगळ्यांना सांगूया की नवऱ्याला न्या, सासूला न्या, समाजातल्या इतर शेजार पाजारांनाही सांगा की हा हा असा सिनेमा आहे, म्हणजे मग ते सगळीकडे पोहोचेल.
खूपच चांगला उद्देश. हो. हो. नक्कीच सर. येस.
आणि तुमचं आंदोलनाचं काम तर मोठंच आहे, तर त्या दृष्टीने ह्या ह्या गोष्टीचा त्याला सपोर्टच होईल.
Yes sir. हो सर, हो. <chuckles>
म्हणजे आज मोठ्या प्रमाणात ओळख निर्माण होते चित्रपटाच्या माध्यमातून, तर ते आहेच.
येस. बरोबर. हो सर.
हम्म हम्म हम्म.
चालेल, आपले आभार. फक्त त्याला काही अजून अ, पुढच्या म्हणजे एक अ, तुम्हाला लक्षात यावं म्हणूनच मी ऍड केलं तेवढं.
Thank you, thank
कारण त्या स्वतःशी, कुटुंबाशी, गावाशी, आरोग्याशी लढतात, परंतु धोरणात्मक सरकारशी सुद्धा त्या फाईट करतायत.
नक्की नक्की.
आणि महाराष्ट्रामध्ये फार मोठा लढा झाला.
हो हो.
तेवीस दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर महाराष्ट्रातल्या आशा होत्या, म्हणजे ना की महिलांचं ते पहिलं आंदोलन इतकं मोठं आणि बेमुदत असावं.
हो.
आणि मग या सगळ्यांपुढे सरकारला झुकावं लागलं, म्हणजे स्त्री शक्तीचा तो विजय आहे. तर हा हा सर सर नक्कीच.
बरोबर बरोबर.
हा चालेल, चला पुन्हा एकदा आपले आभार.
चालेल ताई.
हा आपण राहूया संपर्कात सर.
धन्यवाद.
ओके.
हो ताई.
चालेल, ओके सर.